एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये. परत होतं काही
ए बिहार है का?
एकतीसशे का नाही?
हा ये डबल एस.
आम्हाला आहे हे सतराशे रुपये कर रे. तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, पावणे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस. सर तो आगे चल ऐसे नहीं मेरे खाली प्याज देखने का है. हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कोणी आहे का? बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये. नको नाही चालत का? नाही. हा बत्तीसशे रुपये कर रे. चल ए तळा तळाची कोणी तोड बाई. बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये वी कर रे. शे रुपये, तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे. ए तुम्ही शांत बसा. हा सवाई सव्वा चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये कर रे. वी कर ए वी कर तेहतीसशे रुपये कर.
पस्तीस करेंगे ना गोली तो फोड़ो.
सगळ्याच गोष्टी सगळं नाही सर पुढे बोल इला पुढे बोल.
दोन्ही एम आहे का?
बाई तेहतीसशे रुपये, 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 तेहतीसशे वी कर रे. चल हा हे किती कोण आहेत रे?
दोन सहा गोली एक
एकच आहे का?
एक
हा साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
डबल बिल आहे साडे बत्तीस.
हा मला हे साडे बत्तीसशे रुपये, पावणे तेहतीसशे रुपये, पावणे तेहतीसशे कर रे.
मांडा मांडा
डबल बी पावणे डबल
डबल कर
किती झालं?
पावणे तेहतीस रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे. चल एक एक गुणी फोडी चल एक एक बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे कर रे. हा तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये कर रे. चल आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
डबल बी
आम्हाला हे हे साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे हे मग रे.
डबल बी
आम्हाला बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे ए यमो रे.
डबल बी.
हा तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे कर रे. साडे तेहतीसशे कर रे. चल गवळी पाच चल बरं. बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
हा बस डबल एस.
चल आम्हाला हे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे. चल आम्हाला हे हे साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे. चल आम्हाला हे हे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे हे कर रे. साडे तीसशे रुपये, साडे तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे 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 बत्तीसशे रुपये कर रे.
मीडियम मुकर बोलो ना मुक.
हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर डबल बी. बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये. आम्हाला बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
थांबा साडे डबल बी का बघा पहिले. हा ठीक आहे, डबल एस जे रिजेक्शन मला
नाही रे गपरे.
अरे तेहतीस.
मोयनला बोलू का? सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये कर रे.
पी एस होय कोणी बोला
आम्हाला रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. डबल कर रे, डबल. ये पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये यमो कर रे.
साडे
चल आम्हाला हे तेहतीसशे यमो कर रे.
बत्तीस.
चल आम्हाला हे हे तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे यमो कर रे. चल हा एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. हा बोला.
बघा मा पुढं सव्वा
एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे कर रे. अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये डबल एस कर रे. हा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे. आम्हाला बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे कर रे. चल पटापटा चल. आम्हाला हा किती? हा साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे. कडक हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे असं कर याला, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे. चल हा बोला आहे ते अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये कर रे. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे.
पंचवीस पन्नास.
यमो कर. हा बोला आहे एकतीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे.
डबल एस करा.
हा बोला आहे हे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे. हा बोला आहे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे कर रे. हा बोला आहे
दोनों बियर में डाल।
हे साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीस एक तोड रे. चल हा साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, खाली खाली दीडशे म्हणायचे. हा तेहतीसशे रुपये कर रे.
बी बी करा चला. येतो करू.
हा बोला आहे हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
वाडा ये बी बी.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये कर डबल एक्स कर.
वो ये इमोजी लगाया.
हा बोला आहे हे बा हे तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
एक तीन पावणे बत्तीस.
चल हा बोला आहे हे तीन हजार रुपये, बत्तीसशे डबल बी
ओ बत्तीस कोण आहे?
डबल बी.
डबल आहे कोण? हे का रा?
हजार रुपये, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये.
पंचवीस एक तीस.
हे तुला काय बोला पुढे इनू.
विनू
हा एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे. हा बोलाय हा पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, पावणे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये कर रे.
तीन हजार.
शे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
बिहार आहे का?
हा बोला एकतीसशे रुपये, एकतीसशे कर रे. हा बोला साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये.
मामा
अरे बोलायचं काही नो. तेहतीसशे पंचवीस रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये, तेहतीसशे पंचवीस रुपये. आम्हाला आहे हे साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये डबल एम कर रे. आम्हाला आहे साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये कर रे. आम्हाला आहे हे सतरा अठराशे रुपये, एकोण दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीस सव्वा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये कर रे. चल आम्हाला आहे हे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे. आम्हाला आहे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. चल पटा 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 चल. आम्हाला आहे त्यानं डबल बिला पाहिजे तर ती एखादी गाडी करा. आम्हाला बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कर रे. आम्हाला आहे आम्हाला एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे. तीन हजार रुपये, तीन हजार कर रे. आम्हाला आहे हे दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये. एक गुणी तोड रे बाई. सव्वा तीसशे रुपये, साडे तीस, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
बत्तीस सव्वा साडे बत्तीस
आम्हाला साडे साडे बत्तीस नाही झाले.
साडे बत्तीस.
आम्हाला तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे. सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चौतीसशे पन्नास रुपये, चौतीसशे पन्नास रुपये.
हा वी बी हा हा पंचवीस
हा चौतीसशे पन्नास कर रे. साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये कर रे.
करा डबल एस
डबल कर रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे कर रे. चल आम्हाला हे हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे डबल बी.
तीस
आम्हाला एक तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये करे डबल बी.
सव्वा
आम्हाला एक तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे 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 तेहतीसशे रुपये.
साडे तेहतीस तेरा
हा पावणे चौतीसशे रुपये, पावणे चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये कर रे.
पावणे चौतीस वी बी आलो बोलो
पावणे चौतीसशे.
आम्हाला एक तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे नाही तेहतीसशे रुपये नाही बीट आपण आपण डुप्लिकेट का माहिती का?
चौतीसशे हो वी बी चला वी बी हॅलो हॅलो बोलो बोलो
इनको जाएगा ना. ओ
ए
करा डबल बी.
सव्वा तेहतीस तीसशे कर रे.
पी एस करो ना.
हा मग हा तीन हजार रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये कर रे.
ले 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 एक तीन तीन हजार.
हा तीन हजार बाई तीन हजार बाई एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये बत्तीसशे कर रे आम्हाला हे बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे कर रे आम्हाला हे तीन हजार रुपये तीन हजार रुपये एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये साडे एकतीसशे रुपये डबल बी आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये साडे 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 बत्तीस हा साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीस कुणी आहे का नाही?
एक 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 सव्वा एक पंचवीस
हा साडे बत्तीसशे रुपये कर रे डबल बी कर साडे बाई साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीस काहीतरी कारण त्याला काहीतरी डॅमेज साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये कर रे.
मामा डॅमेज आहे, डॅमेज आहे. मांडायचा
हा हे सतरा गुणी हा हे सतरा गुणी आम्हाला हे एकतीसशे रुपये साडे एकतीसशे बत्तीसशे रुपये सव्वा बत्तीसशे रुपये साडे बत्तीस तीसशे रुपये सव्वा तीसशे रुपये साडे तीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीस सव्वा चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे कोण आहे?
करा एकतीस साडे बत्तीस साडे मांडा साडे तेहतीस. हो ते मग तुम्ही असं काय
हा पस्तीसशे ये बी कर रे. आम्हाला हे ए ए साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे काय म्हणले? हा तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये कर रे.
भाऊ माझं एक चला डबल करा.
हे तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीस चौतीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीस
सव्वा साडे सव्वा अयो मारे माले माले तुला भावडे ते पोच कर.
पस्तीसशे रुपये
बीट नाही, बीट मेबीची
रुपये तीन हजार रुपये तीन हजार रुपये कर रे. हे बत्तीसशे रुपये साडे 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 बत्तीसशे रुपये. हे चला पटापटा.
भाऊ उसको गिराक नहीं है.
हा साडे बत्तीसशे रुपये हा तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये
कवर तर चान्स आहे अठ्ठावीस कवर चान्स साडे बत्तीस म्हणलं.
ते तीन हजार रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये एकतीसशे रुपये रे. ते डबल आहे का बाई? एकतीसशे बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये बत्तीस बघ ना पटापट पटापट मी मी साडे बत्तीसशे कर रे. हा साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे कर रे. हा बोला हे साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये कर ये मग. हा बत्तीसशे रुपये बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये एक हे बोलायचं कुठे येणे जाऊन ये.
साडे तेहतीस.
रुपये तेहतीसशे कर रे. बाबाला हे हे तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये बोलायचं गेलं पटापट आता तुला कुठीची कर कर. हे चल ती ती हे ती डबल बी बरं का?
हा बोलू द्या. नाही येत, नाही येत.
हा तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये सव्वा तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे कर रे.
ए, चॉकलेट कलर व्हायला लागले काढा सव्वा
हा बोला हे हा हे तेहतीसशे रुपये तेहतीसशे कर रे.
करा म्हणा.
हा हे साडे बत्तीसशे रुपये तेहतीसशे रुपये. ए ये साडे बत्तीसशे कर रे.
पुढे गेला ना कंपनी
आम्हाला आहे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, साडे बत्तीस बरोबर नको रे. तीन हजार येण्या जाऊन कर. तीन हजार एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये.
सव्वा बत्तीस
हे आहे
कोणतं हे का? हा सव्वा बत्तीस.
हा सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये कर रे.
ऊपर देखा इसके लिए लेके कौन है कौन है कौन है? तीन
बत्तीसशे कर रे. चल आम्हाला ये ये बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
हा बत्तीस डबल
साडे बत्तीस, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
साडे बत्तीस
हा पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे कर रे.
डबल मीडियम डबल है आज सोळा
आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे कर रे.
येमो
यमो आम्हाला हे हे बत्तीस तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. डबल बी कर रे. आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये. रे नको. हा सव्वा तेहतीस कर रे. ये सतराशे रुपये, साडे बत्तीस कर यमो. आम्हाला हे सतराशे कर. आम्हाला बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये. अरे कोणाला पल्ला बत्तीसशे तीस तीस नाही, साडे बत्तीस करा.
ए ना दोन मणी
आम्हाला हे हे बोला हे कोणी पाच सांगा. बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, डबल बी कर रे.
कोणी काय म्हणते दादा काय करा
आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कर रे.
आम्ही सांगतो चला
आम्हाला हे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये कर रे. आम्हाला हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये कर रे.
डबल
साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे. आम्हाला हे तीस
बरोबर आहे सब तेरा
हा साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे कर रे.
डबल बी
आम्हाला हे ए ए हा रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये.
नाही नाही हे हे मामा आहे का मामा आहे याच्यात मामांची बीट आहे
काय आणले? हा
किती?
साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीस, हे तेहतीस मध्ये मामाले बस.
पावणे तीन रांगणा मामा
हे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये. अरे हे आहे व पी एस कामाचं. सव्वा तेहतीस कर. आम्हाला हे हे बाराशे रुपये, बाराशे कर. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे. ए आधी आम्हाला हे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये कर रे.
डबल करा हे करा करा
आम्हाला हे सत्तावीसशे कर रे. चल आम्हाला हे पंधराशे रुपये, पंधराशे कर रे. आम्हाला बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये.
चौतीस
तुला बोलायचं काही? हा सव्वा चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे रुपये.
नाही, तुम्ही तुमचं ठरवा दोघांनी काय करायचं. येतो इकडे तुमचे झाले.
भाऊंची गाडी फेल झाली, मग आज द्यावा लागेल मला. साडे करा, चला.
हा साडे चौतीसशे रुपये कर रे.
करा V I P. आता काय, आता कशाला, आता कशाला मदत करायला इमानदारी.
बत्तीसशे रुपये, साडे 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 बत्तीसशे रुपये साईज आहे म्हणते.
मामा कलर आहे, जाईन मग.
साडे बत्तीसशे रुपये कर रे. तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये. ए यार चला बोला फटाफट, बोला, बोलायचं का? हा एकतीसशे रुपये, हा बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे. आम्हाला हे हे तीन हजार रुपये, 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 तीन हजार रुपये वर पाहिजे.
पंचवीस.
हा एकतीसशे रुपये कर रे बाई, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीस अभि हे चल फटाफट.
हा किती?
हा सव्वा एकतीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये कर रे.
साडे कोण आहे हो?
आम्हाला बत्तीसशे रुपये, बत्तीसशे, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, पावणे चौतीसशे रुपये, पावणे चौतीसशे रुपये कर रे.
तेहतीस, साडे तेहतीस, वीस.
विगर हा बोला आहे, हा बोला आहे. हे काय रे हल? तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
सव्वा
डबल एक कर. आम्हाला हे हे एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये डबल बी कर रे. हा साडे बत्तीसशे रुपये डबल बी कर रे. चल आम्हाला हे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे, डबल बी कर रे. आम्हाला हे तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
डबल बी करा.
किती झाले? किती झाले?
बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
होय, किती झाले?
तेहतीसशे रुपये डबल बी.
बत्तीसशे रुपये डबल बी कर बत्तीसशे. चल फटाफट फटाफट चला हो. आम्हाला बत्तीसशे रुपये, बत्तीसशे एक गुण फोड रे. चल बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे कर रे.
एम के
आम्हाला हे तीन हजार रुपये, ए ए अरे पुढे बाई दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये,
एकवीस साडे पंचवीसशे डबल एस
साडे
पंचवीसशे रुपये. आम्हाला हे तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये कर रे.
डबल एस
हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे कर रे.
सव्वा
सव्वा सव्वा बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये कर रे.
म्हणा तेहतीस.
हे चला हे पटापटा गवळे.
अजून तर हे आहेत ना सामान थोडा देतो ना सगळे वरती आले अजून तोडायला.
बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये कर रे. डबल बी कर. हा हे हे तीन हजार डबल बी कर.
गाडी आली खाली.
साडे बत्तीसशे डबल बी.
आम्हाला हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, सव्वा बत्तीसशे रुपये, साडे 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 बत्तीस ए
एक काय आला एक.
हा एक मिनिट.
बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे. चला कोणी कर रे. आम्हाला हे हे बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे कर रे. हे साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे.